घेऊन आज काय निर्णय घेतलाय?
निश्चितच गेले दीड वर्ष झालं की पाण्याचा प्रश्न खूप गंभीर पडलेला आहे. आम्ही सुद्धा विचार करतो आज होईल, उद्या होईल, परवा होईल, परंतु सगळ्या बाबतीमध्ये आम्ही चर्चा केली, सिडकोला वारंवार पत्र व्यवहार केलं, परंतु सिडको कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा प्रश्न सोडवून दिसत नाही. खऱ्या अर्थाने सिडको हे नवी मुंबई शहर वसवलेलं आहे, परंतु पाण्याचा मूलभूत प्रश्न सुद्धा त्यांनी सोडवलेला नाही. दोन हजार दहा साली करंजाडे वसाहती सुरुवात झाली वसायला, आज दोन हजार चोवीस चौदा वर्ष झाल्याच्या नंतरसुद्धा पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला नाही. आज आमच्या करंजाडे वस वस्तीला पाहिला पण तर वीस एम एल टीची गरज आहे, परंतु पाच एम एल टीचा एम बी आर आहे आणि तो दिवसा चोवीस तास ते छत्तीस तासातून जर का तो भरत असेल तर त्यावरून तुम्ही विचार करा किती गंभीर परिस्थिती. आज आमच्या महिला भगिनी इथं आलेल्या आहेत, त्यांनी त्यांच्या व्यथा सांगितल्या आहेत आणि हा सर्व विचार करून आम्ही एकच विचार केला की आता संपूर्ण करंजाडेवासी एकत्र येऊया, कुठलाही पक्ष संघटना बाजूला ठेवून करंजाडेचे नागरिक म्हणून आम्ही आता हा लढा लढा तयार झालेलो आहेत आणि आम्ही उद्या सिडको येथे जाणार आहोत. त्यांना सांगणार आहोत का दहा दिवसामध्ये जर का प्रश्न नाही सुटला तर आम्ही सिडको किंवा आम्ही मोर्चाचं आयोजन करणार आहोत आणि तो मोर्चा न भूतो न भविष्य तो असेल, कारण आमच्या मूलभूत गरजांसाठी आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आता संपूर्ण आपण पाहिलं असेल रविवारचा दिवस सकाळी दहा वाजताची मिटिंग होती. खऱ्या अर्थाने आमची इथं नोकरदार आहे, व्यावसायिक आहे, हा रविवारी त्याचा एक आराम करण्याचा दिवस असतो किंवा कुटुंबासाठी देण्याचा दिवस असतो, पण कुटुंबाचा दुःखी आहे, महिला आमच्या दुःखी आहेत, म्हणून आज तुम्ही पाहिलं चार पाचशे लोक इथं जमलेले आहेत. याच्यावरनं विचार करा की ती किती तीव्रता आहे आणि जो मोर्चा असेल न भूतो न भविष्य तो असेल, आता आमचा प्रश्न सोडण्यासाठी आम्ही सगळे करंजाडेवासीय सज्ज झालो.
ह्या अगोदर तुम्ही काही प्रयत्न केले होते का पाण्यासाठी?
आम्ही वारंवार पत्र दिलेले आहेत, वारंवार सांगितलं जाते की पंप खराब झालेला आहे, तो पंप दुरुस्त होतोय, वरची लाईन चालू होते, हेटवण्याचा पाणी ह्याचा येईल त्याचा येईल, फक्त उत्तर दिलात. वाईट सगळ्यात गोष्ट सांगू तुम्हाला, ज्यावेळेस आमचे बंधू आमच्या भगिनी पाणी टँकरसाठी त्यांना फोन करतात, त्यांचे फोनसुद्धा ब्लॉक केलेले. म्हणजे एक अधिकारी एवढा मुजोर आहे का त्याने आमच्या एका बांधवाला शिवीगाळ दिली, त्याच्यावर एन सी पण झाले. म्हणजे मुजोरी किती, ही मुजोरी उतरवण्यासाठी आता नागरिक जागृत झालेला आहे आणि महिला भगिनीचा त्रास जो होतोय तो दूर करण्यासाठी आता आम्ही सगळे सज्ज झालेलो.
टँकर सुद्धा पाण्याचे मिळत नाहीत, यावरून पाण्याची किती भीषणता आहे हे दिसून येते. आणि आपण आता जे चार दिवसांनी किंवा दहा तारखेपर्यंत मोर्चा काढणार आहात, यात किती लोक अंदाजे सामील होतील?
निश्चितच आम्ही जनजागृती करणार आहोत. किमान दहा हजार लोक जमू शकतील अशी तयारी आमची आता. कारण का, कारण प्रत्येकाच्या घरातला प्रश्न आहे ना, तो कुठला असा सार्वजनिक प्रश्न आहे, हा वैयक्तिक प्रश्न झालेला आता. पाणी प्रश्न हा वैयक्तिक प्रत्येक फ्लॅटमध्ये, प्रत्येक बिल्डिंगमध्ये फक्त पाणी येत नाही हा तर त्रास आहेच. पुन्हा तिथं जेव्हा टँकर मागवतात ते टँकरचं बिल भरावं लागतो, म्हणजे आर्थिक, सामाजिक सगळं आणि वैयक्तिक तो त्रास होतो. आज आमच्या भगिनींनी सांगितलं की मुलांनी एक ग्लास पाणी जरी सांडला तरी आम्ही त्याला मारतो का, तर पाणी जपून घ्यावं लागतं. म्हणजे आपण कुठेतरी आमची दुष्काळी भागात राहतो की काय अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आणि म्हणून जागरूक नागरिक दहा ते पंधरा हजार लोक आम्ही जमणार आणि मोर्चा काढणार आहोत. आणि हे सिडकोनी आता तरी डोळे उघडावेत, कारण कारण त्यांना वाटतं की हे शहरी नागरिक आहेत, हे नोकरदार आहेत, हे यांचं काम धंदा बघतील का आमच्याशी भांडतील. पण आता आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून सनदशीर मार्गाने भांडायला तयार झालो.
बरेचसे नागरिक वैयक्तिकरित्या पाणी प्रश्न सोडवत असतील किंवा विविध पक्ष असतील, विविध संघटना असतील, हे आपापल्या वैयक्तिकरित्या प्रा- पाणी प्रश्न सोडवत असतील. आज आपण या ठिकाणी एकत्र आलेला आहात, तर या ही जी सभा झाली या सभेतून सर्वांनी राजकीय चपला बा बाजूला काढून सर्वांनी एकत्र येऊन मोठा लढा उभा राहावा यासाठी आपण काय आवाहन कराल?
निश्चितच माझं करंजाडीवासियांना एक विनंती आहे की हा लढा आपला आहे, हा कुठल्या ना पक्षाचा ना कुठल्या संघटनेचा ना कुठल्या लोकप्रतिनिधीचा, हा सिडको प्रशासनाच्या विरुद्ध आपला जो लढा आहे आपल्या न्याय हक्कासाठी. त्यामुळे सर्व पक्षांच्या चपला बाजूला ठेवून एक व्यासपीठावर निघाले, कारण पक्ष आला का मग ह्या पक्षात आला का तो पक्ष येत नाही, तो ह्या संघटनेला का ती संघटना येत नाही, म्हणून आम्ही हा विचार केला आहे. हा करंजाडे शहराच्या वतीने नागरिकांना विनंती आहे की येणारा जो आम्ही मोर्चा करणार त्या सगळे सहभागी व्हा किंवा ज्याला पुन्हा करायचा प्रयत्न करू द्या, आम्हाला प्रश्न सुटले पाहिजेत, पण सर्वांनी एकत्र येऊन नागरिक म्हणून आपण प्रश्न सोडूया, ही माझी विनंती करंजाडेवासियांना आहे.
सध्या फक्त आपण पाणी प्रश्नावर लढत आहात. करंजाडे वसाहत ही अनेक स- समस्यांनी ग्रस्त आहे. रस्त्यांचं काम आत्ता चालू झालेलं आहे, गार्डन नाही आहेत, काही सुविधा नाही आहेत, तर या संदर्भात आपण पुढे काही पाठपुरावा करणार आहात का?
निश्चितच करंजाडे खेड्यापासून आम्हाला सुरुवात करायची आहे, कारण इथे शहर आहे असं कुठं कुणाला वाटत नाही. खेडा तू शहरापर्यंत आम्हाला पोहोचवण्यासाठी म्हणजे सिडकोचं जे सिडकोचं स्वप्न आहे की नवी मुंबई म्हणजे सिडको ही शहराचे शिल्पकार, त्यांना आम्ही मदत करण्यासाठी करंजाडे खेडे तू करंजाडे शहरपर्यंत आम्ही कामं करू.
आपण करंजाडेमध्ये राहताय, बऱ्याच जणांनी पाण्यामुळे ही वसाहत सोडून फ्लॅट विकून दुसरीकडे राहायला गेले, तर पाणी बोला.
निश्चित हीच परिस्थिती म्हणजे आता प्रत्येकजण कंटाळलेला आहे. म्हणजे आम्ही नोकरी नो कारण माझ्या करंजाडे शहरामध्ये जेव्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून देशाच्या कानाकोपऱ्यातून जी लोकं राहायला आले तिथे नोकरी आणि व्यवसायासाठी आलेले आहेत. त्यामुळे आणि ते करंजाडे हा काय कुठल्या ग्रामपंचायत हद्दीत नाही आहे, हे सिडकोमध्ये सिडकोचा नोड आहे आणि सिडकोची जबाबदारी आहे की आम्ही ज्या पायाभूत सुविधा हे पुरवण्याचं काम त्यांचे आणि म्हणून आम्ही मोर्चा जो काढणार तो जाब मोर्चा काढणार, जाब विचारणार आम्ही का तुम्ही आम्हाला जे वचन दिलं होतं, आम्ही जेव्हा इथं फ्लॅट घेतलं त्यावेळी आम्हाला ही सुविधा तुम्ही दिल्या, त्याचे तुम्ही पैसे किती पटीने घेतलेले आहेत आमच्याकडनं आणि तरी तुम्ही देत नाही, म्हणून जाब मोर्चा आम्ही काढणार.
अधिकाऱ्यांनी जे शिवीगाळ केली त्याच्या विरोधात एन सी दाखल आहे, तर त्याच्यावर कारवाईसाठी काय प्रयत्न करणार?
निश्चितच मला तर आजच समजलं की अशी घटना घडली, त्यामुळे उद्या जाऊन एमडीकडे तो त्या कर्मचारी का त्याची तो असं का वागतोय, तो का नोकरीमध्ये, तो या पोस्टमध्ये राहता कामा नये, याच्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. कारण नो अधिकारी ह्या नोकर हे ते विसरले आहेत, सिडकोचे अधिकारी हे नोकर आहेत हे विसरले आहेत, ते मालक झालेले आहेत, त्यांना पुन्हा नोकर करण्यासाठी आम्ही जाणार.